सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान आपण निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रम राबवत आहात. या अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांचे स्तर निश्चित करायचे आहेत आणि स्तर निश्चित केल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी आपल्याला कृती आराखडा तयार करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आपण गणित या विषयातील कौशल्य जे घेतलेलं आहे संख्याज्ञान, त्यावर आधारित आपण विद्यार्थ्यासाठी स्तरनिहाय कृती आराखडा कसा करायचा आहे याविषयी माहिती घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, विद्यार्थी स्तरनिहाय कृती आराखडा इयत्ता तिसरी ते पाचवी आपण घेतलेला आहे. विषय आहे गणित आणि कौशल्य आहे संख्याज्ञान. यासाठी अपेक्षित क्षमता असणार आहे वस्तू मोजतो व नव्याण्णव पर्यंत संख्याबोध विकसित करतो, ही आपली अपेक्षित अध्ययन क्षमता आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचा स्तरनिहाय कृती आराखडा तयार केलेला आहे. यामध्ये सर्वप्रथम आपण विद्यार्थ्याचा अनुक्रमांक, विद्यार्थ्यांचे नाव, प्राप्त करावयाचा अध्ययन स्तर, अध्ययन कृती अनुभव, शैक्षणिक साधने आणि साहित्य, सुलभ मार्गदर्शक, अपेक्षित कालावधी, अध्ययन स्तर प्राप्तीसाठी घ्यावयाचे उपक्रम आणि स्तर प्राप्तीचा अभिप्राय अशा प्रकारे आपण या ठिकाणी कॉलम केलेले आहेत. तर आता आपण पहिला विद्यार्थी घेतलेला आहे मीत कल्पेश तरे, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी आहे आणि हा विद्यार्थी स्तर क्रमांक पंधरावर आहे. पंधरा क्रमांकाचा स्तर आहे एक्कावन्न ते नव्याण्णव पर्यंतची संख्या नामे क्रमाने म्हणतो. त्यासाठी त्याला आपण अध्ययन अनुभव द्यायचे आहेत. एक ते पन्नास संख्या क्रमाने म्हणायच्या. त्यानंतर मणिमाळ्यातील मणी क्रमाने मोजणे हा सराव द्यायचा आहे. संख्यांचे गाणे ऐकवायचं आहे किंवा रांगेतील मुले, वस्तू यांचे देखील त्याला मोजमाप करायला सांगायचं आहे, क्रमाने मोजायला लावायचे आहेत. त्यासाठी आपण शैक्षणिक साधने आणि साहित्य वापरायचं आहे. अंकलिपी, मण्यांची माळ, एक ते नव्याण्णव संख्या तक्ता, संख्या गीत किंवा संख्या गाण्याचा ऑडिओ देखील आपण त्यांना ऐकवायचा आहे आणि गणित पेटीतील जे संख्या कार्ड साहित्य आहे ते देखील आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यासाठी सुलभक आणि मार्गदर्शक असणार आहेत शिक्षक, विद्यार्थी मित्र आणि पालक. त्यासाठी अपेक्षित कालावधी घेतलेला आहे आपण पाच मार्च ते वीस मार्च दोन हजार पंचवीसच्या दरम्यान, म्हणजे पंधरा दिवसाचा आपण कालावधी या विद्यार्थ्याला या स्तरासाठी घेतलेला आहे. आणि त्यासाठी आपण अध्ययन स्तर प्राप्तीसाठी विविध प्रकारचे उपक्रम घेत आहात. ते उपक्रम याप्रमाणे असणार आहेत. वस्तू, रांग, बेंच, पुस्तकाची पाने क्रमाने मोजणे हा उप उपक्रम आपण घेऊ शकतो किंवा रेषा मोजणे हा देखील उपक्रम आपण घेऊ शकतो. फळ्यावर किंवा पाटीवर त्यांना रेषा काढायला लावायच्या आहेत, त्या क्रमाने मोजायला सांगायचे आहेत. किंवा मणिमाळेतील जे आपले मणी असतात किंवा आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे काडे असतात ते देखील आपण त्यांना मोजायला सांगायचे आहेत. दशक काडे आपण त्यांना मोजायला सांगू शकतो. अशा प्रकारे आपण पंधरा दिवस या विद्यार्थ्याचा स्तर क्रमांक पंधरासाठी आपण सराव घ्यायचा आहे, जो की स्तर आहे एक्कावन्न ते नव्याण्णव पर्यंतची संख्या क्रमाने म्हणतो. आणि त्यानंतर जर आपण ह्या विद्यार्थ्याची स्तर प्राप्ती अभिप्राय पाहिला तर हा अप्राप्त आहे, म्हणजे त्याने पंधरावा स्तर अद्यापही पूर्ण केला नाही. त्याचा आपल्याला पुन्हा एकदा सराव घ्यावा लागणार आहे. त्यासाठी परत आपल्याला वेगवेगळे अनुभव द्यायचे आहेत, त्याला वेगवेगळ्या कृती कार्यक्रम आखायचा आहे, उपक्रम घ्यायचे आहेत आणि या विद्यार्थ्याचा स्तर क्रमांक पंधरा सुधारण्यासाठी आपण प्रयत्न करायचा. त्यानंतर पुढील विद्यार्थी आहेत पहा, स्तर क्रमांक एकोणीस आहे. यामध्ये तीन विद्यार्थी आहेत आपले. यामध्ये स्तर क्रमांक एकोणीस आहे, शून्य ते वीस पर्यंत संख्या नामे अक्षरी लिहितो. आता या ठिकाणी एकोणीसवा जो स्तर आहे विद्यार्थ्यासाठी, मग वीस पर्यंतच्या संख्या विद्यार्थ्यांना काय करायच्या आहेत, अक्षरामध्ये लिहायच्या आहेत. त्यासाठी आपण अध्ययन अनुभव देत आहोत विद्यार्थ्यांना. शून्य ते वीस संख्या नामे अक्षरी लेखन सराव घ्यायचा आहे, संख्या गीत ऐकवायचं आहे, ते व्हिडिओ आहे तो आपण त्यांना लावून द्यायचा आहे, ते पाहायचं आहे विद्यार्थ्यांनी, कारण त्यामध्ये संख्या अंकामध्ये आणि अक्षरामध्ये पण आपल्याला दिल्याचं दिसून येतात. त्यानंतर घड्याळातील तास, मिनिटे अक्षरात लिहिण्याचा आपण सराव घेऊ शकतो. यासाठी आपण शैक्षणिक साधने वापरायचे आहेत. संख्या कार्ड शून्य ते वीस, अंकलिपी शून्य ते वीस पर्यंत संख्या नामे फलक, संख्या गीत व्हिडिओ आपण विद्यार्थ्यांना दाखवायचा आहे आणि गणित पेटीतील जे साहित्य आहे, संख्या कार्ड आहे, त्याचा अक्षरी नामफलक आहे, ते देखील आपण या ठिकाणी साहित्य म्हणून वापरायचे आहेत. सुलभ किंवा मार्गदर्शक असणारा शिक्षक, विद्यार्थ्यांचे मित्र आणि पालक. यासाठी देखील अपेक्षित कालावधी आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत. आणि उपक्रम घेणार आहोत आपण त्यासाठी अंक व अक्षरी नावे जोड्या लावणे हा उपक्रम घेऊ शकतो आपण. संख्या नाम फलक शोधा हा खेळ घेऊ शकतो आपण विद्यार्थ्यांचा, किंवा संख्यागीत दाखविणे हा देखील आपण उपक्रम घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकोणीसव्या स्तराचा आपण विद्यार्थ्यांना पंधरा दिवस सराव घेतल्यानंतर आपण जर या तिन्ही विद्यार्थी पाहिले तर पहा, पहिला जो विद्यार्थी आपला कृत्य निलेश माची यांना हा स्तर प्राप्त केलेला आहे, म्हणजे तो आता विसाव्या स्तरावर गेलेला आहे. त्यानंतर रिद्धी किरण माची ही जी विद्यार्थिनी आहे तिनं हा स्तर प्राप्त केला नाही, म्हणजे तिला परत एकदा आपला सराव घ्यावा लागणार आहे. आणि आरोही राजेश माची ही विद्यार्थिनी तिनं हा स्तर प्राप्त केल्याचं आपल्याला दिसून येतं. नंतर वर्गातील पुढील विद्यार्थ्यांचे आपण स्तर पाहूया. पहा, या ठिकाणी स्तर क्रमांक वीस आहे, जो की गणितासाठी शेवटचा स्तर आहे. यामध्ये शून्य ते पन्नास पर्यंत संख्या नामे अक्षरी लिहितो. पहा, यामध्ये आपल्याला एकूण पाच विद्यार्थी आहेत, तर त्यांच्यासाठी आपण अध्ययन कृती अनुभव घेतलेले आहेत. शून्य ते पन्नास संख्या अक्षरी क्रमाने लेखन सराव. त्यानंतर दुसरा आहे गणित पेटीतील संख्या व अक्षरी नामे कार्ड सराव. त्यानंतर संख्या गीत व्हिडिओ आपण यांना देखील दाखवू शकतो. विद्यार्थ्याकडून दररोजच्या तारखा अक्षरात लिहून घेऊ शकतो. अशा वेगवेगळे आपण विद्यार्थ्यांना काय द्यायचे आहेत, अध्ययन अनुभव द्यायचे आहेत, ज्यामुळे की विद्यार्थी पन्नास पर्यंतच्या संख्या अक्षरात लिहिता येणार आहेत त्यांना. त्यासाठी आपण शैक्षणिक साधने घेतलेत. पहा, उजळणी तक्ता, संख्या कार्ड अक्षरात असतात ते आपण गणित पेटीतील घ्यायचे आहेत. गणित पेटीतील साहित्याचा आपण वापर करायचा आहे. नाणी व नोटा देखील आपण या ठिकाणी घेऊ शकतो. त्यासाठी सुलभक आणि मार्गदर्शक आहेत शिक्षक, पालक, विद्यार्थी मित्र. अपेक्षित कालावधी असणार आहे पाच मार्च दोन हजार पंचवीस ते वीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे पंधरा दिवसाचा आहे. त्यासाठी आपण विद्यार्थ्यांसाठी उपक्रम घेतलेले आहेत. नाणी आणि नोटांचे नावे अक्षरात लेखन करणे, त्यानंतर क्रमाने संख्या अक्षरात लिहिणे, संख्यागीत व्हिडिओ दाखवायचा आहे, हा देखील आपण उपक्रम घेऊ शकतो. आपण दररोज विद्यार्थ्यांना पाच ते दहा मिनिट संख्यागीत जो व्हिडिओ आहे तो दाखवायचा आहे. संख्या व नामे यांच्या जोड्या लावणे असा देखील आपण विद्यार्थ्यांसाठी उपक्रम घेऊ शकतो. आणि यावरून आपल्याला विद्यार्थ्याचा स्तर क्रमांक वीस आहे, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्या नामे अक्षरे लिहितो, हा त्यांचा आपण पूर्ण करायचा आहे. आणि शेवटी विद्यार्थ्यांचा जर आपण अभिप्राय पाहिला तर पहा, भूमी कमलाकर तरे ही जी विद्यार्थिनी हा अध्ययन स्तर हिनं प्राप्त केलेला आहे. श्रेयन मोरे या विद्यार्थ्यांनी देखील हा अध्ययन स्तर प्राप्त केलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर द्रुही हितेश तर या विद्यार्थीने हा अध्ययन स्तर अप्राप्त आहे तिचा, म्हणजे तिच्यासाठी पुन्हा एकदा सराव घ्यावा लागणार आहे आपल्याला. आणि विद्या आणि लावण्य ह्या दोन ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांनी देखील हा स्तर प्राप्त केलेला आहे. म्हणजे त्यांच्या जो आपला स्तर क्रमांक वीस आहे, शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्या नामे अक्षरे लिहितो, या ठिकाणी आपला या विद्यार्थ्यांनी पूर्ण केल्याचा दिसून येतो. ज्या विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर पूर्ण केला नाही त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला नियोजन करावं लागणार आहे, कृती कार्यक्रम तयार करावा लागणार आहे आणि त्यांचा तो अध्ययन स्तर पूर्ण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी गणित या विषयाअंतर्गत जे संख्याज्ञान हे कौशल्य आहे त्यामध्ये आपण वस्तू मोजतो व नव्याण्णव पर्यंतच्या संख्याबोध विकसित करतो या अध्ययन क्षमतेसाठी वेगवेगळ्या स्तरावर जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कृती कार्यक्रम कशा प्रकारे तयार करायचा याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.